जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कवी सरकार इंगळी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय यशवंत कवी संमेलन व पुरस्कार सोहळा रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता करवीर वाचन मंदिर, भवानी मंडपजवळ, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला. सदर कवी संमेलन अध्यक्ष म्हणून हरिभक्तपरायण सौ वीणाताई वैभव महाडिक, कळमनी खेड कवयित्री असून उद्घाटक माननीय बाळासाहेब तोरसकर, ठाणे, ज्येष्ठ लेखक पत्रकार, तर प्रतिमा पूजन माननीय अनंत तुलाजी करजवकर, भरणे, तालुका खेड आणि प्रमुख पाहुणे प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज, तसेच पुस्तक प्रकाशन हस्ते डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी, प्रसिद्ध कादंबरीकार लेखक यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आणि प्रमुख उपस्थिती माननीय आनंद दत्तू खुंद्रे, संस्था अध्यक्ष, आचार्य फाउंडेशन व अकॅडमी इचलकरंजी असणार आहेत. तर स्वागताध्यक्ष कवी भाऊसो कांबळे ममदापूर असून कवी दीपक पवार सर रुकडी यांचं सहकार्य लाभलं. संमेलनात मला भावलेले कवी सरकार व त्यांचं कार्य, संपादक मंडळ आणि प्रेमभंग काव्यसंग्रह कवयित्री सरोजा नाईक गायकवाड, शिरूर अनंतपाळ, लातूर यांच्या पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. सदर कवी संमेलनात सोलापूर, धाराशिव, परभणी, रत्नागिरी, जळगाव, बेळगाव, सातारा, कोल्हापूर आदी जिल्ह्यातील कवी सहभागी होणार आहेत, असं पत्रक कवी सरकार वाढदिवस कमिटीने प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिले. सत्यमुख प्रतिनिधी कवी सरकार विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.